हो ना, मला तर माहेरला जायचं होतं, येईना बी झालीत लवकर. काय ते काय माहिती या टाइम बी लय बकळ झालाय.
बाईला जनावर गेले तर ना शेण तसंच हे कुठे गेले वा? अरे तू का करायला लागलीस ते शेण नाही काढ काय नाही.
काय ऐकायचं हो तुमचं रोजच? मला आता सण आलाय, राखी पौर्णिमा, मला जायचंय.
हम्म.
तुमचं प्रत्येक वेळेस तेच आहे, काम पडलंय मरणाचं, काय शेण काढन हे काय करणार कोण म्हणजे?
अरे करणार कोण?
मला सणाला जायचंय माहित नाही का? राखी पौर्णिमा माझा एकटा भाऊ आहे.
अरे पंचमीला गेलीस.
काय पंचमीला गेलीस मग आता एकटा भाऊ आहे ना, मला त्या राखी बांधा नाही का जायचं?
अरे किती वेळेस सांगायचं तुला मी?
माय, मी जाणार आहे हो. तुम्ही काही म्हणू नका मला. हो तिकडं,
अरे समजे काम धाम पडे, तू चालली कुठं?
मला जायचंय, माझा भाऊ एकटाच आहे, मी राखी पौर्णिमाला जाणार म्हणलं की जाणार.
अरे जाणार आहे तो खरं आहे, मी त्याला म्हणत नाही, पण मग ऐक ना तू, हे काम कोण करणार आहे?
काय ऐकायचं? काम कोण करणार आहे? करायचं त्यांना काम.
हा गेलीस तर मग वापस येऊ नको बाय, सांगा लागलो मी तुला आता.
काम वापस येऊ नको म्हणजे कसं नाही येणार?
का?
तुम्ही तुम्ही काय तो आता एकच सण आहे ना,
अरे एक सण तू माग माग गेलीस, आता जायचं, हे काम कोण करणार आहे?
का गेले?
हा बा गेलीस तर माग येऊ नको पुन्हा.
मी जाणार म्हणलं की जाणार. उ- शेवटचा सण आहे माझा राखी पौर्णिमाचा.
अरे हे काम का तो बाप करणार आहे का?
हा, बाप करीन नाही तर कोणी करीन, पण मी स- माझ्या भावाला राखी बांधाय जाणार म्हणलं की जाणार.
हा मग वावरातले काम पडलेत.
काय काम पडत मग करायचं ना परत आल्यावर.
हा एकला काय काय करणार आहे मी?
एकला नाही, बाया लावून करा ना.
हा मसाडी सोडून दिलेत मी पोराजवळ, शेण नाही काढ.
दिले आता मग काय व्हायलंय? दोन दिवसासाठी काय व्हायला, येणार ना माघारी.
हा सण आला का तो चालू, सण आला का तो चालू.
हा, काय चालू नाहीये. मी जाणार म्हणलं की जाणार, मला थांबायचं नाही इथं.
गेलीस तर येऊ नको वापस पुन्हा, सांगितलं नाही म्हैस.
हा, कस काय नाही येणार? माझं घर आहे, मी येईन नाही तर काही करीन.
हा घर आहे तो.
हा मग लय झाला आता, येऊ नको म्हणजे काम कर करणार तर माघारी आल्यावर करेन ना खुरपण हे.
अरे मग घर आहे तर मग कर ना काम. वा माग आल्यावर गावताडीत कला झाल्यावर.
मी एक सांगायले गेले तर मी परत येणार नाही हा, लक्षात ठेवा.
अरे बाई, अरे
हा, मी जाणार म्हणलं की जाणार, मी नाही ऐकणार.
अरे ऐकलं पाहिजे जरा माणसाचं थोडंफार.
काय नाही, मला जायचंय, मला नाही राहायचं इथं, मी चालले.
अरे जाऊ नको म्हणतो ना तुला मी.
नाही नाही सोडा, जायचंय मला, सोडा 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 सोडा.
हा अरे ऐका जाय रे, जायचंय का तुला?
नाही ऐकायचं, सोडा, मला जायचंय, सोडा. हो जायचंय, सोडा सरकार.
बरं मी जाऊ देत नाही. हा कोण आला?
हा नाहीत ना जाऊ कसं काय जाऊ?
तो भाऊ आलाय का?
भाऊ आला ना, येणार आहे ना.
येऊ दे बरं त्या भावाला.
हा जायचंय मला, सोडा तुम्ही, सोडा सोडा, नाही सोडा, राहायचं नाही तर मला.
अरे अरे ऐका जाय तू.
मी रक्षाबंधन नाही जाणार म्हणलं की जाणार.
अरे शिमे, अरे ऐका जाय रे शिमे.
I my सोडा, मला जायचंय, मला नाही, मला नाही राहायचं, सोडा, जायचंय मला.
हा
काय चालू तुमचं?
काय आहे?
काय चालू पाहिजे?
मला माहेरला जायचंय.
काय मारायला जायचं?
हा
असं का मी मारायला जायचं असतं का?
राखी पौर्णिमा आली, माझ्या भावाला राखी बांधायला जायचं नाही का?
मग कोणा कामाला जायचं असतं काय?
अरे कधी बी
काय घरचं काम कोण करणार आहे?
तुमची बहीण नाही का येणार?
शेण कोण करणार? अजून शेण नाही काढले ते.
अरे कधी बी तिचं तीच घाण आहे ना.
तुला गाड्या कळत नाही का?
काय गाणं आहे?
तुला अक्कल नाही का रे? हा?
तुमची बहीण नाही का येणार राखी बांधायला आता?
अरे का टपूर बायको माझ्यासारख्यानी घरात पाठवली असती.
हो माहिती किती पाठी होतात ते बसा.
हा? बायकोच्या घरी जाणार असतो. अरे अशी जर बायको असती ना मला, नुसतं असा पाय केला असता ती पत्रा उडून गेली असती.
हो माहिती किती करतात ते का बसा.
हा बायकोच्या मायाचा. जायचं तुम्हाला? जायचं ना?
जाणारच आहे.
बघतो मी बी कसं जात, बघतो मी बी कसं जातात.
हो काय करतात बघते ना मग मी बी. काय करणार आहे तुम्ही?
आता जाऊन दाखवा.
तुम्ही मला मारणार आहेत का?
हा मारून नाही टाकून जाऊन तर दाखवा फक्त मला.
बघा बरं मारून तुम्ही. हो, हे काय- हे हे भाऊ आणला का मला मारायला?
अरे ते सांगतो बाई मी तुला मगापासून, ऐका ना ही बाया.
काय सांगतोय? मी जाणार जाणार म्हणलं की जाणार, राहणारच नाही.
जायचं नाही, जायचं नाही म्हणतोय मी, अजिबात जायचं नाही.
जा हो तिकडं. तुम्ही दोघं मिळून मला मारणार आहेत का?
हा जायचं नाही अजिबात,
अरे मारायचं नाही बाई, मग तू जरा दिमागात हे घे ना.
मी राहणारच नाही, मी जाणारच आहे.
जायचं नाही म्हणतोय मी.
कस काय जाणार नाही?
एकदा सांगायला जायचं नाही.
राखी पौर्णिमा सण मी जाणार म्हणलं की जाणार.
हा नाही तर माझ्या दारात पाऊल टाकू देणार नाही पुन्हा मी.
कस काय नाही टाकू द्यायचा?
हा टाकू देणार नाही.
कस काय? मी जाणार म्हणलं की जाणार, मी राहणारच नाही.
हा अजिबात वापस यायचं नाही पुन्हा, सांगायला लागलोय.
कस काय राहायचं? कस काय नाही? हा तुम्ही मावनावर आहेत का?
अजिबात यायचं नाही माझ्या दारावर.
हा मी जाणार म्हणलं की जाणार, मी राहणारच नाहीये.
हा गिरय मी.
अगं बाई मी तुला सांगितलंय जाऊ नको म्हणून.
काय मग काय करायचंय? का सांगायचं काय करायचं? चला काय करायचंय?
हा?
हा काय करायचंय?
तुला सकाळपासून काय सांगितलंय मी?
का दोघं मिळून मला मारणार आहेत?
तुला हे किरकिर करायची होती का?
जायचं का गावाकडे?
मी जाणार म्हणलं
जायचं तर वापस यायचं नाही, सांगायला लागलो मी.
कस काय?
अजिबात माझ्या दारात यायचं नाही.
कस काय यायचं नाही?
कस काय यायचं ना मी, अजिबात यायचं ना माझ्या दारात.
मी जाणार म्हणलं की जाणार, मी ऐकणार नाही.
हा कमाल गिरय मी.
तू का नवरा आहेस का काय? हा धीर असताना मग धीर.
हा
हो तुम्हाला काय म्हणायचंय? मी जाणार म्हणलं की जाणार, तुमचं दोघांचं बी नाही ऐकणार.
अगं बाई तुला तेच म्हणतोय मी सकाळपासून.
काय तुम्ही घरात चला आणि काय ते माझा फैसला करा.
आज चल,
चला करा, बस झालं तुमचं सगळ्याचं दोघांचं बी ऐकायचं आता. चला हो बघते, चला करा काय फैसला करायचा ते तुमचं तुम्हाला बघते आणि त्यांना बघते.
आज चल.
हा बघू बघू.
हो चला करा माझं काय ते फैसला सांगा आताच.
हा
बस झालं तुमचं सगळ्याचं ऐकायचं. कवर ऐकायचंय
तुमच्या ह्या चारी मोठ माझं लग्न व्हाय नाही
का म्हण नाही होत का? आम्ही अडवून धरतो का काय तुमचं लग्न?
आणि तू बायकोच्या घरी झालास. अरे मला वाटत नव्हतं माझा भाऊ बायकोच्या घरी होईल म्हणून.
माहिती तुम्ही लग्न केलं काय दिवे लावतो?
हा लय विश्वासाचा माझा भाऊ.
भावावर विश्वास होता म्हणून काय भाऊजाईला मारायला आलो काय नाही?
बरं आहे का तोय? बरं आहे किटकिट बरं आहे का ही?
अरे तुमच्या चारी मोठ मोर लग्न व्हाय नाही ना, पाहुणे यायले चालले, पाहुणे यायले चालले.
काय आम्ही म्हणतो का पाहुण्याला येऊ नका म्हणून?
हा अरे तुमच्या भांडणामुळे यायले का पाहुणे दारावर तुझ्या उभा राहायला गेले?
आम्ही जाऊन सांगत असतो ना, येऊ नका दाराला म्हणून.
हा
ऐका काय म्हणतो भाऊ ती?
अरे याच बी कारण तूच.
काय केलंय मी?
आणि मग भावा भावाचे भांडणं लावून दिले तो.
काय केलंय मी? लावलं त्या भांडण? काय लावले भांडण?
तुम्हाला हजार बारा सांगितलं पाहुणे आले शांत बसायचं. हा बायको बोलला तिकडे का नवरा बोलतो, बायको बोल तिकडे का नवरा बोलतो.
काय आम्ही काय काम करतो? हो माहिती
आपण तर तिकडे तुम्ही तुमच्या चारी बदला.
काय बदलायच्या चाले काय करतो आम्ही?
तुमच्या ह्या चारी मोठ मोर मोर लगन मोरायला लागलाय ना.
अंगाला हात लावायचा नाही सांगितलं नाही, सांगितलं नाही म्हणतात पुन्हा.
हा का अंगाला हात लावायचा नाही.
अय बाईला बघ हे काय म्हणतोय ते भाऊ, ऐका येते का तुला?
अगं तोयामुळे व्हायला लागलंय.
काय व्हायला नाही म्हणे?
मग एक कोणामुळे व्हायला लागले?
मी काय केलंय? काय माणसाली म्हणते का मी येऊ नका तुमच्या लग्न लावू नका म्हणून?
आज तुमच्या सदा भांडण असते, पाहुणे दारात आले की तुमच्या भांडण चालू होते.
ऐकाय जमताय का हे भावाचं ऐकून?
आज तुम्ही नवरा बायको का कोण आहे?
तोयामुळे झाले ना.
माय काय नाही झालं ते तुमच्या तुम्ही दोघं बघा काय आहे ती.
अरे काम धंदे बघा, जा तिकडे. सकाळपासून झालं कोणी शेण नाही काढलं, माट्यावर दिवस आला.
बरं बघते काम करायचंय का नाही ते तुम्ही नका सांगू मला.
हा
मोठ्यापणानं लगे हे कर ते कर करून शिन जाते, बघते माझी मी.
वा रे वा, काम सांगितले की रे झंकारा येतोय अंगाला.
काय वा रे वा. हा का नाही तुम्ही रोज तुम्हीच करतात.
क्षमा आईला डोक्याला ताण झाला होय. खरं त्याच बी ते बी हे बायाच नाही किरकिर करते, काय नाही अवघड झालं.
चल जाते, एवढं झाडून फिरून काढते आणि जाते. कसे जाऊ देत नाही हे दोघंही, बघते त्यांना. भाऊ भाऊ म्हणून उगा सगळे दोघं एक होते तर मलाच ताप करते. तर जायचं नाही सणाला, जायचं नाही ह्याला, जायचं नाही त्याला, जायचं नाही, कस काय जायचं नाही काय माहितीये. नुसतं जाऊ देऊ नका मला सांगते आता. म्हणजे आला माय. हॅलो, हा उरकाला या तुम्ही लवकर. हो नाही रडत नाही, काय नाही. हो काय नाही, मग ठेवू का फोन? हो ठेवू. जाते इथे तर. हा उरकून ठेवते आता, नाही थांबत इथं. आता जाते घरी, येईलेत म्हणून उरकून जाते, बसते तोवर.
कोणाचा फोन आलता येतो?
कुणाचा म्हणजे माझ्या बापाचा होता, कुणाचा होता?
बापाचा फोन होता काय?
हा
त्या बापाचं नाव नाही, भावाचं नाही, मायचं नाव नाही घेतलं, मग फोन आलता कुणाचा?
ओय, ओय, ओय. तुला जायचंय का? आणि चल जाय, चल जाय जाय.
जायचंय मला, येऊ दे ना माझ्या बापाला. कशी जाईन लगेच, माझा बाप येणार आहे ना.
हा सकाळपासून नाटक लावलंस तो.
हा काय नाटक लावलोय?
हा
मग बाप येत जाईन नाही तर मी इथंच राहीन. तुम्हाला काय करायचंय?
तो बाप येईन तवा मग सकाळपासून काय रे डोक्याला उगाच ताण दिला तो. जाय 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 जाय.
कशाचा ताण आहे डोक्याला? कशी जाईन मी? येऊ दे ना बापाला, आल्यावर जाते ना.
बापाला आल्यावर जातो आणि आल्यावर जातो.
हा दोघं दोघं लगे हाकायला लागला जायचं म्हणलं की.
हा
काय झालं तर तुमच्या किरकिऱ्या? काय मेळ लागा?
<laughs> बाबा बघा ना ती माग
अहो काय, अहो काय इकत दिलंय का काय तुम्हाला लेकरू? तुम्ही किरकिऱ्या करायला दोघं दोघं हे आहे तुम्ही दोघं. हा हे का नाही?
मग तुमचा फोन नव्हता का आला? बस स्टँडला होता तेव्हा फोन नव्हता का आला? ते माझ्यावर संशय घेते तर.
हिचं टक्कूर आहे का बरोबर जागेवर?
काय केलंय मी? काय केलंय सांगा बरं. असेच माझ्यावर संशय घेतात प्रत्येक वेळेस बी.
काय म्हणून संशय घेता तू?
आता बी हाकायला होते जाय जाय म्हणून म्हणून.
हा
लेकीचं बी ऐकलं पाहिजे ना, लेक काय म्हणते म्हणून.
अहो सांगा का तुम्ही काय झालंय काय नाही, का तिथंच ऐकू का?
हा मग लेकीच्या घराला ऐकून तर घेतलं पाहिजे आधी.
अहो मग घ्यायलोय ना मी, आता ठेकलो ना आम्ही दोन मिनिट.
हा ये जो फोन कुणाचा आलता हे आम्हाला सांगा म्हणतोय आम्ही.
कुणाचा म्हणजे
नाही नाही मग सांगते ना काय म्हणते ती, कळन ना मला.
हा
साडेसात
काय विचारा मग
हे चाबर माझ्यावर संशय घेत आहे बाबा, बघा ना कुणाचा फोन आला?
मामा, तुमच्या लेकीला विचारा फोन कुणाचा आलता तर. फोना बोलत होती येतो.
कुणाला बोलत होते?
हा विचारा विचारा ना कुणाला बोलवतो, विचारा तुमच्या लेकीला.
हा, ते नवरा नाही संशय घेत, पण हे सारं संशय घेत आहे माझ्यावरच प्रत्येक वेळेस बी.
ए चाबरे संशय घेते.
काय संशय घेत आहे माझी? प्रत्येक वेळेस तसंच बोलत आहात तुम्ही.
मग हे फोन कुणाचा आलता हे आधी विचारा तुमच्या लेकीला.
हो विचारा, सांगते ना मग कुणाचा आलता ते बी.
हा सांगा ना मग, सांगा तुमच्या बापाला, तुमच्या बापाला द्या सांगून कुणाचा आलता तर आम्हाला कळू द्या कुणाचा आलता फोन तर.
प्रत्येक वेळेस विचारतात मला कुणाचा फोन आला कुणाचा आला म्हणून म्हणून तुमचा बी आला तरी, भावाचा आला तरी तसंच बोलत येत. नाहीच म्हणत नाही, डायरेक्ट म्हणत आहे कुणाचा आलता कुणाचा दुसऱ्याचा असून कुणाचा असं बोलत येत.
काय जावई, काय हे किरकिऱ्या चालल्या आता तुम्हा दोघाच्या?
काय?
हा कवर ऐकून घेऊ मी?
प्रत्येक वेळेस तसंच बोलत येते बघा ना.
ऐ तू निघ बरं इथून, निघ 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 तू निघ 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 निघ.
कुठं निघायचंय? थांबा जाते.
ओ थांबा ना, काय तुम्हाला कळू द्या ना.
काय कळू द्यायचं हो?
हा काय एखादीच का तुम्ही हाकालून लावायला निघत म्हणायला?
काय कळू द्यायचं?
बाहेर निघायचं, बाहेर बाहेर निघायचं, बाहेर
निघा तुम्ही, निघा निघा निघा.
हो हो
अं,
हा, बाहेर निघायचं.
तुमचा काय संबंध आहे?
बघ कसं करते तर.
हा, काय बघते काय बघते गव्हाला आदेश करून घ्यायचे होय?
ते बघते ना, लगन त्याच्या संग लावलं, तुमच्या संग नाही. असला भाऊ म्हणून काय झालं सांगा.
तुम्ही आला करा.
हा निघ तू, निघ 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 निघ, चल चल निघ निघ.
नाही निघणार, थांबा थोडं. हा, हा.
वहिनी घराच्या बाहेर निघा.